नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास रॅ जागतिक रेडिओ दिवस, वर्ल्ड रेडिओ डेज याबद्दल माहिती सांगणार आहे. जागतिक रेडिओ दिवस तेरा फेब्रुवारी एकोणीसशे पंचेचाळीस रोजी संयुक्त राष्ट्र रेडिओचे पहिल्यांदा प्रसारण झाले होते. त्यामुळे हा जागतिक रेडिओ दिन म्हणून साजरा केला जातो. मात्र याची अधिकृत घोषणा अगदी अलीकडे म्हणजेच दोन हजार तेरा रोजी झाली. आज माणसं जिथं जातात तिथे मोबाईल नेतात. तसा एकेकाळी शहरापासून अगदी खेडेगावापर्यंतच्या माणसांच्या हाती रेडिओ दिसायचा. रेडिओवरील रेडिओ सॉंग्स, भूपाळी आणि सकाळच्या बातम्यांनी घराघरात सूर्य उजाडायचा. अनेक घरात तर रेडिओवरच्या बातम्या सुरू होण्याआधी उठण्याचा दंडक असायचा. आपकी पसंत कार्यक्रमात आपल्या माणसांसाठी गाणं ऐकवण्यासाठी हजारो पत्र यायची. लोकप्रिय दहा गाणी ओळखण्यासाठी पैजा लावल्या जायच्या. आज टी व्ही, टेलिव्हिजन, मोबाईलवर हवं ते ज्ञान मिळवता येतं, हवं ते गाणं कधीही ऐकता येतं. मात्र विश्वसनीयतेसाठी आजही ओळखली जाते ती रेडिओ म्हणजेच आकाशवाणी. याच आकाशवाणीचा अर्थात रेडिओचा आज जागतिक स्तरावरील हक्काचा दिवस तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिन, वर्ल्ड रेडिओ डे. त्यानिमित्त रेडिओच्या आत्तापर्यंत प्रवासावर एक दृष्टिक्षेप. फादर ऑफ रेडिओ कोण? जगातला पहिला रेडिओ बनवला मार्कोनी या इटलीच्या शास्त्रज्ञानं. अठराशे पंच्याण्णवमध्ये त्यानं रेडिओचा शोध लावला आणि त्याचं पेटंटही मिळवलं. मार्कोनीला फादर ऑफ रेडिओ असेही म्हणतात. इंग्रजांनी आणि अनेक युरोपियन देशांनी हे तंत्रज्ञान आपल्या वसाहतीत नेलं. याच माध्यमातून अमेरिका, आफ्रिका, आशिया खंड आणि ऑस्ट्रेलिया असा रेडिओचा प्रसार झाला. त्या काळी हे माध्यम प्रामुख्यानं कम्युनिकेशनसाठी वापरलं जात होतं. विशेषतः युद्धकाळात बातम्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, अनेक खेळांच्या कॉमेंट्रीसाठी रेडिओचा वापर होऊ लागला. स्वातंत्र्यपूर्व काळात भारतातही ब्रिटिशांनीच रेडिओ आणला. तेवीस जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी मुंबई आणि कलकत्ता येथे ऑल इंडिया रेडिओ नावाने दोन केंद्रे सुरू झाली. त्यानंतर एकोणीसशे बत्तीसमध्ये भारत सरकारनं भारतीय प्रसारण सेवा नावाचा एक विभाग सुरू केला. एकोणीसशे छत्तीसमध्ये त्याचं नाव ऑल इंडिया रेडिओ असं ठेवण्यात आलं. स्वातंत्र्य लढ्यात रेडिओची महत्त्वाची भूमिका. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात रेडिओने महत्त्वाची भूमिका बजावली. एकोणीसशे बेचाळीसमध्ये जेव्हा राष्ट्रीय काँग्रेस रेडिओचे प्रसारण सुरू झाले, तेव्हा महात्मा गांधींनी या रेडिओ स्टेशनवरूनच ब्रिटिशांना भारत छोडो अशी घोषणा दिली. एवढेच नाही तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनीही "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" ही घोषणाही जर्मनीतील रेडिओद्वारेच दिली होती. इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त होण्याची इच्छा प्रत्येक भारतीयांच्या मनात जागृत करण्यासाठी स्वातंत्र्य योद्ध्यांनी रेडिओवरूनच घोषणा दिल्या. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न साली ऑल इंडिया रेडिओचे नाव बदलून आकाशवाणी असे ठेवण्यात आले. हळूहळू आकाशवाणीचे जाळे देशभर पसरू लागले. आज तेवीस भाषांमध्ये चारशे पंधरा रेडिओ स्टेशनसह ऑल इंडिया रेडिओ ही जगातल्या सर्वात मोठ्या रेडिओ प्रसारण सेवांपैकी एक बनली आहे. दोन हजार एकमध्ये भारतात खाजगी रेडिओ स्टेशनलाही सुरुवात झाली. जागतिक रेडिओ दिवस अधिकृत कसा बनला? रेडिओ हे संवादाचे, माहिती व ज्ञानाचे प्रभावी आणि सर्वात जुने माध्यम आहे. तेरा फेब्रुवारी एकोणीसशे पंचेचाळीस रोजी संयुक्त राष्ट्र रेडिओचे पहिल्यांदा प्रसारण झाले होते. त्यामुळे हा जगातील रेडिओ दिन म्हणून साजरा केला जातो. मात्र याची अधिकृत घोषणा अगदी अलीकडे म्हणजेच दोन हजार तेरा रोजी झाली. तेव्हापासून युनेस्कोद्वारे जगभरातील रेडिओ प्रसारक आणि संघटनांच्या मदतीनं विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. संवादाचे माध्यम म्हणून रेडिओच्या भूमिकेवर चर्चा केली जाते. रेडिओ डे दोन हजार बावीसची थीम काय? युनेस्कोद्वारे दरवर्षी रेडिओ दिनाची एक थीम ठरवण्यात येते. त्यानुसार रेडिओचा प्रभावी प्रसार आणि प्रचार केला जातो. यंदाची दोन हजार बावीस ही रेडिओ दिवसाची थीम आहे रेडिओ अँड ट्रस्ट. जगात माहिती देणारे असंख्य स्रोत इंटरनेटद्वारे आपल्या पदरात टाकले. सोशल मीडियावर माहितीचा धुमाकूळ माजलेला असतो. मात्र रेडिओ किंवा आकाशवाणीकडे लोक अजूनही विश्वासू माध्यम म्हणून पाहतात. त्यामुळे तंत्रज्ञानाने माहितीचे लाखो प्रवाह आणले तरी रेडिओ स्थान कोणीही घेऊ शकत नाही, हेच यातून सिद्ध होतं. रेडिओ कालचा आणि आजचा. गेल्या जवळपास शंभर एक वर्षात रेडिओनं अनेक स्थित्यंतरं अनुभवली. त्याच्या स्वरूपात, तंत्रज्ञानात बदल झाले. सादरीकरणाची शैली, कार्यक्रमाच्या संकल्पना बदलल्या. रेडिओची भाषा बदलली. निवेदकांऐवजी आर जे आले. शांत संयमी भाषेला सुपरस्टार इंग्रजी, हिंदी, मराठी संमिश्र भाषा जोडली गेली. मोठ्या शहरामध्ये ट्रॅफिकमध्ये फसलेल्या लोकांसाठी योग्य माहिती पुरवण्याचे काम रेडिओ करते. नव्या युगाचे श्रोते जोडले जात आहेत. तसे रेडिओचे चॅनल्स देखील नवे निर्माण होत आहे. मुख्य प्रवाहापासून दूर असलेल्या समाजासाठी सरकारनं कम्युनिटी रेडिओची संकल्पना सुरू केली आहे. या अंतर्गत अनेक विद्यापीठांचे स्वतःचे कम्युनिटी रेडिओ आहेत. भारतात सध्या दोनशे एकावन्न कम्युनिटी रेडिओ आहेत. दोन हजार चोवीसच्या जागतिक रेडिओ दिनाची थीम काय आहे? यावर्षी काय घडत आहे? या वर्षीच्या जागतिक रेडिओ दिनाची थीम आहे रेडिओ माहिती देणारे, मनोरंजन करणारे, शिक्षित करणारे शतक. रेडिओच्या शंभर वर्षाहून अधिक काळाच्या टप्प्यामुळे मिळालेल्या संधीचे पूर्ण आवाजात रणशिंग वाजवण्याची विनंती आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.